पालघरमध्ये साधूची हत्या झाली अध्यक्ष महोदय, खुलेआम कांड घडलं, काही नाही करू शकले. तो अर्णब गोस्वामीला विनाकारण अटक केली अध्यक्ष महोदय. कंगना रणावत तर तुम्हाला माहितच आहे, विनाकारण घर पाडायला गेले आणि सत्ता घालून बसले, त्यांनी शाप दिला होता कंगना रणावतनी. केतकी चितळेचं काय झालं आपण बघितलं अध्यक्ष महोदय. आणि निवृत्त नेव्ही याच्या अधिकाऱ्याला जी मारहाण केली गेली अध्यक्ष महोदय, ती सगळ्या महाराष्ट्रांना हळहळल्या, महाराष्ट्र अख्खा महाराष्ट्र हळहळला त्यावेळेस अध्यक्ष महोदय. आमच्या काळामध्ये असं गेल्या दीड वर्षामध्ये चुकूनही घटना घडली आहे का अध्यक्ष महोदय? त्याला सरकार सर्वांना जातीचेच लागतात अध्यक्ष महोदय. म्हणून यांना या विषयावर सुद्धा बोलण्याचा काही अधिकार नाही अध्यक्ष महोदय. यांनी मराठवाड्याचा विषय काढलेला आहे. मराठवाड्यामध्ये अध्यक्ष महोदय या आमचा रौप्य महोत्सव साजरा झाला. मराठवाड्यात संपूर्ण मराठवाड्यामध्ये रौप्य महोत्सव मोठ्या उत्साह साजरा झाला. माननीय शिंदे साहेबांनी तिथे कॅबिनेट ठेवली आणि चार पाच वर्षाच्या काळानंतर पहिल्यांदा कॅबिनेट त्या ठिकाणी झाली, कॅबिनेट झाली. आणि नुसतं कॅबिनेट नाही झाली अध्यक्ष महोदय, चौदा हजार कोटीचं पॅकेज मराठवाड्यासाठी दिलं. मराठवाडा आणि विदर्भाच्या विषयावर आमच्या सरकारने पाच वर्षाच्या काळामध्ये आता सरकार जे काम करतंय इतकं काम कधीच झालं नाही अध्यक्ष महोदय. वर्षानुवर्ष रखडलेला गोजीखुर्दचा प्रकल्प होता, गोसीखुर्दचा, तोही मान्य देवेंद्रजी मार्गी लावला अध्यक्ष महोदय. त्यामुळं मराठवाडा आणि विदर्भाच्या विषयावर यांचं जे प्रेम आहे ना, हे पुतना मावशीचं प्रेम आहे अध्यक्ष महोदय. मराठवाड्याचा कायापालट करण्याचं ठरवलं अध्यक्ष महोदय. बघा, सोलापूरहून तुळजापूर धाराशिव आमच्या रेल्वे प्रकल्पाला आमच्या सरकारनं मंजुरी दिली, लातूरला कोर कोच फॅक्टरी दिलेली अध्यक्ष महोदय. आणि आता मराठवाड्यातले संपूर्ण नद्याचं जोडण्याचं प्रकार काम या निमित्तानं सुरू होणार अध्यक्ष महोदय. वैधानिक विकास महामंडळाला यांना मुदतवाढ देता आली असती, मुदतवाढ दिली नाही या लोकांनी, म्हणून पुन्हा केंद्राकडे विषय जावायला लागला. का दिले नाही अध्यक्ष महोदय, हे महत्वाचं आहे. कारण त्यावेळेस यांनी काय अट घातली होती, विनाकारण म्हणजे ऑफ the record बारा आमदाराचं करा आणि मग तुम्ही कंटिन्यूशन करून घ्या, अशी अट होती अध्यक्ष महोदय. दादांना नाव ठेवायचं नाही, दादा बोलले जरी असले ऑफ the record किंवा ऑन रेकॉर्ड तरी ते सरकारचे हेड म्हणून, ते सरकारचे मुखिया याला कारणीभूत आहेत, म्हणून ते विषय दादावर येणार नाही अध्यक्ष महोदय. म्हणून आम्हाला आता केंद्राकडे प्रस्ताव पाठवावा लागला, केंद्राकडे पाठपुरावा चालू आहे अध्यक्ष महोदय, लवकरच त्याला मान्यता मिळेल अशी आम्हाला या निमित्त आशा आहे.